कोकणातील पारंपरिक शिमगा उत्सवाला सुरुवात. आज शिमगा उत्सवातील पहिली होळी पेटवण्यात आली. कोकणात ठिकठिकाणी होळीची पूजा करून होळ्या पेटवल्या जातात. पारंपरिक पद्धतीने ह्या होळीत फाका पडतात. गावातील मंडळी सगळ्यांच्या भल्यासाठी होळीसमोर गाऱ्हाणं घालतात. अशीच पारंपरिक पद्धतीने जालगाव येथे पहिली होळीची सुरुवात झाली. कोकणातील सर्व बांधवांना शिमगा उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
केला
सुतार दादाने हुदुदुदू केला.
तोरे कोमनेला सोनारच्या रावळा,
तोरे कोमनेला सोनाराच्या रावळा,
तोरे कोमनेला सोनारच्या रावळा,
तोरे कोमनेला सोनाराच्या रावळा,
सोनार दादानी सोना नंबर दिला,
सोनार दादाने सोना नंबर दिला,
सोनार दादानी सोना नंबर दिला,
सोनार दादाने सोना नंबर दिला.
तोरे कोमनेला पालखी जोडीला,
तोरे कोमनेला पालखी जोडीला,
तोरे कोमनेला पालखी जोडीला,
तोरे कोमनेला पालखी जोडीला.
जारे पालखीत कोण देव बसे,
यारे पालखीत कोण देव बसे,
जारे पालखीत कोण देव बसे,
यारे पालखीत कोण देव बसे,
जारे पालखीत रुद्रेश्वर बसे,
यारे पालखीत रुद्रेश्वर बसे,
जारे पालखीत रुद्रेश्वर बसे,
यारे पालखीत रुद्रेश्वर बसे.
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे,
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे,
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे,
सोन्याचे दानपटे मिरविती ठसे.
काळी मांजर तुझी काळी ढवळी पिले,
काळी मांजर तुझी काळी ढवळी पिले,
काळी मांजर तुझी काळी ढवळी पिले,
काळी मांजर तुझी काळी ढवळी पिले.
सांग सांग पारध्या कोण राणा गेली,
सांग सांग पारध्या कोणाला ना गेली,
सांग सांग पारध्या कोण राणा गेली,
सांग सांग पारध्या कोणाला ना गेली.
रावणाच्या घरी हनुमान लंका जाळून कधी होळी.